सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
शालेय पुस्तके स्पर्धा परीक्षेचा खरा पाया, दुधोंडी येथे प्राध्यापक शैलेश कांबळे यांचे मार्गदर्शन. भविष्यातील करिअरच्या विविध संधी आणि स्पर्धा परीक्षांची वाढती व्याप्ती लक्षात घेता विद्यार्थ्यांनी शालेय जीवनापासूनच ध्येय निश्चित करणं आवश्यक आहे. स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी महाराष्ट्र माध्यमिक बोर्डाची पाठ्यपुस्तके हा सर्वात महत्त्वाचा आधार असल्याचे प्रतिपादन रयत स्पर्धा परीक्षा अकॅडमीचे समन्वयक प्राध्यापक शैलेश कांबळे यांनी केलं. डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय, रामानंदनगर, बुर्ली येथील स्पर्धा परीक्षा विभाग व राज्यशास्त्र विभागाच्या वतीनं दुधोंडी, तालुका पलूस येथील छत्रपती शिवाजी विद्यालयात इयत्ता 9वी व 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी भविष्यातील नोकऱ्या व स्पर्धा परीक्षा या विषयावर मार्गदर्शनपर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी प्राध्यापक कांबळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना स्पर्धा परीक्षांचे स्वरूप आणि त्यासाठी लागणारी पूर्वतयारी यावर सविस्तर प्रकाश टाकला. उपस्थित विद्यार्थ्यांनीही आपल्या मनातील शंकांचे निरसन करून घेत या व्याख्यानास भरभरून प्रतिसाद दिला. महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर UV. Patil यांच्या मार्गदर्शनाखाली आणि रयत स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या संचालक प्राध्यापक प्रियांका यांच्या सहकार्याने रामानंद नगर महाविद्यालयाचे स्पर्धा परीक्षा केंद्र सध्या विविध कोर्सेसच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उत्तम दिशा देण्याचं काम करत आहेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर शीतल पाटील यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाची भूमिका मांडली, तर प्राध्यापक राजेश पवार यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमास विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.